तर नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना एकच आठवण पडली असेल की आता निवडणूक ही तेवीस तारखेला समजणार आहे आणि त्यानुसार आता दोन हजार चोवीस ठिकाणी मुख्यमंत्रीपद हे कोणाला मिळणार आहे आणि सरकार कोणाचे असणार आहे, सर्व काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनल बघायला मिळणार आहे. तर आता महापोल म्हणजेच ओपनिंग पोलसुद्धा आलेली आहे, त्यामध्ये आता महायुती सरकारला जास्त मत पडण्याची शक्यता दाखवलेली गेलेली आहे आणि त्यानुसारच आता सर्वांना असं वाटतंय की आता महायुतीचे सरकार येणार आहे, कारण महाविकास आघाडीला कमी मतं पडलेले आहेत असं टी व्ही नाईनच्या रिपोर्टनुसार पण दाखवलं जात आहे आणि बाकीच्या रिपोर्टनुसारच. आणि पाहायला गेलं गेलं तर आता महायुतीलाच जास्त मत पडलेलं आहे, त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची सरकार होणार आहे आणि मुख्यमंत्री आतापर्यंत चेहरा सर्वांसमोर आलेला नाही आहे. तर त्यामुळे आता सरकार ही महायुतीचे येणार का आघाडीचे येणार हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तोपर्यंत ओपनिंग पोलनुसारच महायुतीचे सरकार बसलेले आहे असा कौल सर्वांसमोर आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं की ही सरकार येणार का किंवा या सरकारचे काम तुम्हाला आवडलेलं आहे का, असा प्रश्न पण सर्वांना पडलेला आहे. जर तसं पण काही असेल तर नक्कीच सांगा, कारण आता महायुती सरकार ही तुमच्यासाठी आता नवीन उपक्रम घेऊन येणार आहे. तसेच पाहायला गेलं तर लाडकी बहीणचा सुद्धा फायदा सरकारला झालेला आहे. त्यामुळे याबद्दल आम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.